भिवंडी शहरातील नवी बस्ती नेहरूनगर परिसरातील दुकानात हत्या करून मृतदेहाचे तुकडे करून काही अवशेष दुकानात गाडून तर काही अवशेष कचऱ्यात फेकणाऱ्या हत्या करणाऱ्यास ठाणे गुन्हे शाखेच्या मालमत्ता कक्षाच्या पोलिसांनी अटक केली आहे. घटनास्थळावरून गाडून ठेवलेले काही अवशेषही पोलिसांनी जप्त केलेत. गुलाम रब्बानी शेख असं अटक केलेल्या मौलवीचं नाव असून शोएब शेख असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. विशेष म्हणजे तब्बल साडेचार वर्षानंतर या हत्या प्रकरणाचा उलगडा झाला असून मौलवीला पोलिसांनी अटक केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी गुलाब रब्बानी मस्जिदीत बांगी असून बाबागिरी करण्याचा व त्यांचं किराणा दुकान देखील होतं. याच किराणा दुकानात गुलाब रब्बानी शेखचं काही कृत्य शोएब शेखनं पाहिलं होतं. त्यामुळे तो सर्वांना सांगेल या भीतीनं त्याचा काटा काढण्यासाठी गुलाब रब्बानी शेख यांनी शोएबची हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. आमचा मुलगा शोएब बेपत्ता झाल्यापासून दोन वर्ष याच ठिकाणी आरोपी गुलाब रब्बानी हा राहत होता. आमच्या संपर्कात होता, पण त्यानं कधीही हत्या केल्याची कुणकुण लागू दिली नव्हती. स्थानिक पोलिसांनी संशयावरून दोन हजार तेवीसमध्ये आरोपीस चौकशीसाठी ताब्यात घेतले, पण त्यावेळी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन गुलाम रब्बानी पळून गेला होता. आपल्या निष्पाप मुलाची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीस कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी मयत शोएबचे वडील रशीद शेख व कुटुंबियांनी केली आहे.